नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील त्यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे, त्यासोबतच आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅचरल रेमेडीज या कंपनीच्या पावडर himalayan batisa या पावडरची माहिती घेणार आहोत. आपल्यापैकी बऱ्याचशा पशुपालक बांधवांनी याआधी ही पावडर वापरली असेलच. हा एक खूप जुना प्रॉडक्ट आहे आणि याचा रिझल्टही खूप छान आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला विनंती आहे की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, himalayan batisa ही नॅचरल रेमेडीज या कंपनीची पावडर असून ही एक आयुर्वेदिक पावडर आहे. या पावडरमध्ये जे आयुर्वेदिक घटक आहेत यामुळे या पावडरचा आपल्याला कुठलाही साईड इफेक्ट पाहायला मिळत नाही. मित्रांनो, himalayan batisa या पावडरचा उपयोग आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे पोटासंबंधी समस्या असतील त्या ठिकाणी आपण या पावडरचा वापर करू शकतो. सोबतच ज्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खात असतील किंवा रवंथ कमी करत असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये पचनासंबंधी कुठलीही समस्या असेल त्या ठिकाणी आपण himalayan batisa या पावडरचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच आपल्या पशूंमध्ये पोटासंबंधी समस्यांमध्ये पशूमध्ये अपचन होत असेल किंवा पशूंमध्ये पशूंच्या पोटामधून गॅस बाहेर येत असेल या ठिकाणी सुद्धा आपण himalayan batisa या पावडरचा वापर करू शकतो. यामध्येही आपल्याला या पावडरचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठलेही उपचार करत असाल त्यावेळेस आपण आपले पशु चारा कमी खात असतील, तसेच पशूंमध्ये आपण जर अँटीबायोटिकचे इंजेक्शन किंवा गोळ्या देत असाल त्यावेळेस त्यांच्या पोटामधील जो मायक्रोफ्लोरा आहे तो डिस्टर्ब होतो. या ठिकाणी सुद्धा आपण पावडर himalayan batisaचा वापर करू शकतो. यामध्येही आपल्याला या पावडरचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु कमजोर असतील, ते चारा कमी खात असतील किंवा रवंथ कमी करत असतील या ठिकाणी सुद्धा आपण या पावडरचा वापर करून आपल्या पशूंना तंदुरुस्त बनवू शकतो. त्यासोबतच आपण आपल्या पशूंना ज्यावेळेस चारा बदल होतो त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांची पचन क्षमता सुधारण्यासाठी या पावडरचा आपण वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. त्यासोबतच ज्यावेळेस आपण चारा बदल करतो त्यावेळेस आपले पशु दुधावरून सुद्धा कमी होतात. या पावडरच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंना दूध वाढीसाठीही मदत करू शकतो.
तसेच ज्यावेळेस आपण नवीन पशु खरेदी करता त्या ठिकाणी जागा बदलल्यामुळे आपले पशु चारा कमी खातात, या ठिकाणी आपण या पावडरचा उपयोग करू शकतो. आणि जर वातावरणामध्ये बदल झाला त्यावेळेसही पशु चारा कमी खातात, त्यावेळेसही आपण ही पावडर आपल्या पशूंना देऊन याचा फायदा देऊ शकतो. त्यासोबतच आपले जे निरोगी पशु असतील त्यांना त्यांची पाचन क्षमता सुधारण्यासाठी आपण himalayan batisa powder देऊन त्यांचा आणखी विकास करू शकतो. त्यासोबतच आपण आपल्या कालवडीमध्ये, शेळीमध्ये, मेंढीमध्ये त्यांची वाढ करण्यासाठी, त्यांचे वजन वाढण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी या पावडरचा वापर करू शकतो. यामध्येही आपल्याला या पावडरचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. त्यासोबतच अन्न कुठल्याही कारणामुळे जर आपल्या पशूंमध्ये दुधाची कमतरता झाली असेल त्या ठिकाणी आपण ही पावडर वापरून आपल्या पशूंना दुधावरती आणण्यासाठी मदत करू शकतो. मित्रांनो, या पावडरच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये वीस ते पंचवीस ग्रॅम दररोज याप्रमाणे ही पावडर देऊ शकतो. तसेच आपण आपल्या लहान पशूंमध्ये म्हणजे शेळी, मेंढी किंवा कालवडीमध्ये जर देणार असाल तर दहा ते पंधरा ग्रॅम दररोज याप्रमाणे देऊ शकतो. मित्रांनो, या पावडरचा वापर आपण सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये शेळी, मेंढी सोबतच गाभण गायीमध्ये, गाभण म्हशींमध्ये किंवा दूध देणाऱ्या गायी म्हशींमध्ये देऊन आपल्या पशूंना याचा चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.